अंबाजोगाई येथील सकलेश्वर अर्थात बाराखांबी मंदिर परिसरात महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या वतीने उत्खनन सुरू आहे. या उत्खननात राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या इतिहास विभागाच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदविला.
येथील परिसरात मंदिराचे अवशेष
शोधण्याचे कार्य सुरू असताना खोदकाम करणे, माती बाजूला करून ती दुसऱ्या ठिकाणी टाकणे, दगड गोळा करणे तसेच अवशेष सापडल्यानंतर सॉफ्ट ब्रश, हार्ड ब्रश, थापी साहित्याच्या साहाय्याने ते अवशेष स्वच्छ करणे असे जिकिरीचे काम राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केले. उत्खननाचे काम हे अतिशय काळजीपूर्वक आणि चौकस राहून करावे लागते. विशेष म्हणजे शाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी उत्खनन करण्यासाठी जो भाग नेमून दिला होता, तेथे 12व्या शतकातील यादवकालीन मंदिराचा पाया आणि महदेवची पिंड सापडली. पुरातत्व विभागाचे हे एक मोठे यश असून त्यामध्ये शाहूच्या विद्यार्थ्यांचे मोठे योगदान दिले आहे, असे उद्गार उत्खनन प्रभारी डॉ कामाजी डक यांनी काढले. याबद्दल त्यांनी आणि त्यांच्या टीमने विद्यार्थ्यांचे आणि महाविद्यालयाचे अभिनंदन केले.